करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मंदिर परिसरात देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं 12 दानपेट्या ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये भाविकांकडून सढळ हस्ते देवीच्या चरणी रोख रक्कम आणि दागिन्यांच्या रूपात दान दिलं जातं. गेल्या 3 महिन्यात या दानपेट्यांमध्ये जमा झालेल्या दानरूपी रकमेची मोजदाद पूर्ण झाली असून 10 दानपेट्यांमध्ये भाविकांनी 1 कोटी 84 लाख रुपयांचं दान दिल्याचं स्पष्ट झालंय.
श्री अंबाबाई देवी दर्शनाला स्थानिक भाविकांसोबत पर्यटक भाविक मोठ्या प्रमाणावर येतात. यातील काही भाविक देवस्थान समितीच्या कार्यालयात रोख रक्कम आणि दागिने अर्पण करून देवीच्या प्रती श्रद्धा आणि भक्तिभाव व्यक्त करतात. याचबरोबर शेकडो भाविक मंदिरात विविध ठिकाणी ठेवलेल्या दानपेटीमध्ये दान अर्पण करतात. दर 3 महिन्यांनी देवस्थान समितीच्या वतीनं या दानपेट्या उघडल्या जाऊन त्यातील दानरूपी रकमेची मोजदाद केली जाते. मंदिर परिसरात एकूण 12 दानपेट्या ठेवण्यात आल्यात. यातील 10 दानपेट्यातील दानरूपी रकमेची मोजणी 40 कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली. कडक सुरक्षा व्यवस्था आणि CCTVच्या निगराणीखाली ही मोजणी पूर्ण झाली असून 10 दानपेट्यांमध्ये 1 कोटी 84 लाख रुपयांची रक्कम मिळाली आहे. यात सर्वाधिक म्हणजे 76,79,000 रुपयांचं दान दुसऱ्या क्रमांकाच्या दानपेटीत मिळालंय. सर्व दान रकमेत 10, 20, 50 आणि 100 रुपयांच्या नोटांप्रमाणेच सुट्या नाण्यांची संख्याही अधिक आहे. काही दानपेटीत भक्तांनी सोनं आणि चांदीचे ऐवज अर्पण केलेत. त्याची शुद्धताही तपासून पाहिली जाते. एकूणच भाविकांकडून देवीच्या चरणी भरभरून दान अर्पण होत आहे. मात्र ही रक्कम बँकांच्या तिजोरीत पडून न राहता त्याचा विनियोग भाविकांना विविध प्रकारच्या सोयीसुविधा देण्यासाठी व्हावा अशी अपेक्षा भाविकांमधून व्यक्त होतीये.